नाचायचंय, जो नाचणार नाही त्याला मी आउट करणार. बंटी बंटी आली बंटी. मी हे बघा किती छान नाचताय. शिवछत्रपती अवॉर्डी आहेत, कबड्डीपटू आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तुमचं आपलं भाग्य आहे ते आज खेळ पैठणीचा खेळतायत. म्हणजे या मॅडम जे आहेत ते तुम्हाला कल्पना नाही ते केवढं मोठं अचिव्हमेंट आहे. त्यासाठी आयुष्य घासावं लागतं. जे मॅडमांनी आता आता प्रो कबड्डीमध्ये तुम्ही बघत असाल केवढा त्याला आता ग्लॅमर आलेला आहे. आणि एक्सपर्ट कमेंटेटर पण आहेत मॅडम प्रो कबड्डीच्या आणि महाकबड्डी स्पर्धेच्या. जोरदार मॅडम तुम्हाला शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक तुम्हाला खेळण्यासाठी. तुम्ही पैठणी जिंकावी ही अपेक्षा. हा कालिका माता, बंगालमध्ये कालिका मातेचा मोठा महोत्सव होतो बंगालमध्ये, पश्चिम बंगाल जे भारतातलं सर्वात मोठं राज्य आहे लोकसंख्येच्या दृष्टीने. मी बोललो नाही अजून, चालू द्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
I love you. हेच पाहिजे होतं ना?
आता ते त्यांचं ठेवायचं, जपून ठेवायचं, मातेचा आशीर्वाद आहे तो. हा, आणि हा पहिला जन्म आहे, अजून सहा जन्म भोगायचे. सॉरी सॉरी आपल्याला साथ द्यायची आहे. ते मी सांगायला नको ना, ते तीन शब्द
तू मला जन्मोजन्मी तूच पाहिजेस. मला तू खूप आवडतोस.
नाही ना, ते शब्द आले नाही.
I love you.
वा वा वा, काय टाळ्या वाजा ना, एवढं सुंदर नृत्य डॉक्टर साहेब, क्या बात आहे.
क्या बात है. याला म्हणतात सुप्त कलागुणांचे प्रदर्शन. Very good. गुलाबी साडी तुम ते घ्यायला लावतो मी. अरुण दादा गुलाबी घेणार का?
नजर लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
क्या बात है.
केला शृंगार आज घातलया साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
चेहरा प्लीज.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
क्या बात है. काढा फोटो, काढा त्यांनी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
काढा, खरंच काढा. बाकीचे हालचाल का बरं करत नाही? जागेवर या बरं. आणि आता जो हालचाल करेल नाही करणार तो पण मी बात करेल. बाकीचे हालचाल करत नाही. मी चार वेळा हा काय कानपूर कुठे होते? ठीक आहे वहिनी, मी असं म्हटलं म्हटल्यावर पुढे जय भवानी. रेडी? ओके, तयार. कोण म्हटलं? ओके, मळ्यात या. आणि पुढे उड्या मारायची. ओके ओके, मळ्यात पुढे. मागे कोण कोण गेलं? पटकन पास करा. या. काय हो वहिनी, गोंधळ व्यवस्थित नाही घातला का? मग नाव सांग. फास्ट. नाही नाही, बाद नाही. तुम्ही बाहेर थांबा. थांबा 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 थांबा.
ते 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 थांबा थांबा थांबा. जोरात रावण थांबा, आता या तुम्ही, तुम्ही पण या. आता समजलं नव्हतं हो. जोरदार जोरदार जोरदार, कमॉन कमॉन. अरे टाळ्या वाजा किती भारी करता. अरे म्युझिक सापडतं की नाही यांना? काय यार तुम्ही पहिल्यांदा माझ्या खेळमध्ये म्युझिक नाही जिंकल्या त्या मधल्या वहिनी बघा किती जोर जोरात फुकतायत. भरपूर महाप्रसाद घेतलेला दिसतोय त्यांनी. एक नंबर महाप्रसादाचा चमत्कार दिसतोय तो. संपलं त्यांचा आता, संपलं. ऐ! त्यांना माहिती होतं आपल्याला पैठणी भेटणार म्हणून त्या ड्रेस घालून आलेले. जोरदार जोरदार, जाऊ दे, नको लावू रे बाबा म्युझिक तुझं, राहू दे, संपला गेम.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
पण एक सगळ्यात चांगला गुण तिचा आहे की घरातल्या सगळ्या कुटुंबातील सदस्य आहेत त्या सर्वांना ती धरून ठेवते, सगळ्यांचा योग्य आदर सत्कार करते, सगळ्यांना एकत्र करून ठेवते. हा गुण तिचा मला खूप आवडतो. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा. धन्यवाद.
तुम्ही बी नाचू शकता राजा. ऐ! जोरात. बच्चे कबड्डी, बच्चे बच्चे बच्चे, छोटे बच्चे, बच्चे कुठे आहेत बच्चे? ए लहान मुलं, या लहान मुलं नाचा नाही, लहान मुलं इकडे या, लहान मुलं.
हा.
वा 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 वा, संजय भाऊ, okay, thank you thank you thank you.
उदे अंबे उदे उदे ग अंबे भवानी.
ओपन म्हणजे पिशवी पिशवी. उदय घाटकर यांच्या शुभ हस्ते आपण ते देत आहोत. उदयजी पाचव्या क्रमांकाचं बक्षीस. नंतर वहिनी पिशवी नंतर घ्या, की त्यांना नंतर घ्या. विनायक काका पटवर्धन यांनी व्यासपीठावर यायचं आहे. विनायक काका पटवर्धन व्यासपीठावर यायचं आहे. विनायक काका दोन मिनिटं थांबा, काकांना येऊ द्या. या ठिकाणी अभिनंदन. आणि पिशवी घेऊन जायची तुमची, ते प्लास्टिक नो प्लास्टिक आहे इथं आमच्या. त्यांच्या सौभाग्यवती अरुण घाटकर आणि यांच्या सोबत ते हे आजचं बक्षीस स्वीकार करतायत. वहिनी नंतर पिशवी घेऊन जावा, नंतर नाही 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 तसं नसतं हो पद्धत. सुंदर असा कुठला कलर आहे साठी पैठणीच्या, म्हणजे देवीला चिंता असते की घे बाबा पैठणी, आणि पैठणी घेऊन पुढच्या पुढच्या गोंधळाला पैठणी नेसून यायचं, नाहीतर खेळात आम्ही घेणार नाही. गीता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हो असं करा. विजेता या पैठणीच्या विजेत्या भवानी माता की, भवानी माता की जय भवानी.
या कार्यक्रमाचे निवेदक अ, अध्यापक विद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून ते काम करतात, पत्रकार म्हणून सुद्धा काम करतात आणि ते करत असतानाच अशा प्रकारच्या विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन सुद्धा ते करत असतात. समाजातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय दिलीप गोपाळ घाटकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ दीपा घाटकर सन्मान होतोय.
ओके.